जे काम आणि मला कायमस्वरूपी हे नावलं जायचं की तुम्ही मोदीच्या नावावर निवडून आले आता मोदीच्या विरोधात होतो त्यांना मला इतकं सांगायचं होतं कि बाळासाहेब ठाकरे यांना मांडणारा शिवसेने आहे ज्या पद्धतीने उद्धवजी ठाकरे साहेबांचा पक्ष फोडला गेला आमची शिवसेना फोडली गेली ज्या पद्धतीनं पक्षच दुसऱ्याच्या ताब्यात दिला गेला चिन्ह ताब्यात दिला गेलं मुख्यमंत्री पदाहून त्या ठिकाणी त्यांना पायउत केलं गेलं हे सामान्य जनतेला आवडलेलं नव्हतं तुम्ही ईडीची दाट टाकता सीबीआयची दाट टाकता आय टीची दाट टाकता तुमच्या बरोबर आलं की सगळं म्हणजे वॉशिंग मशीन मध्ये दूध घेतल्यासारखं आता तुम्हाला एवढं सांगतो की लोकांना ग्रहित धरून राजकारण केलं तर अशी परिस्थिती असते लोक लोकशाहीमध्ये सर्वोच्च असतात मला वाटतं हे कुठंतरी आता मान्य सगळ्यांनी किरण गरजेचं आणि मी जबाबदारी म्हणून स्वीकारतो मी कधीही खासदार मिरवण्यासाठी मी खासदार पाहायला आलो नव्हतो लोकांची जबाबदारी म्हणून स्वीकारलेली त्याच पद्धतीने पार पाडलं सत्तावीस पार केले किती सांगायचं का माझा बाले किल्ला आहे अनेक लोक सांगायचे बाले किल्ला आहे आता कुणाचा बाले किल्ला होता तिथं चारशे मताच्या पुढे लीड मिळाली मला त्यामुळे तसं सांगायचं नसतं ती डोक्यात हवा गेल्या आज जमिनीवर राहून काम करायचं असं अबोवात काय मा पाहिजेच काम करायचं आख साडे अकराच तू सोयाबीन चार हजार लाल काय पुढे सभा कांदा साठ रुपयाला गेला गेले की निर्यात मध्ये करता मनसाबा ठीक आहे चला